सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून निष्ठावान, कार्यक्षम आणि पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या उमेदवारांनाच उमेदवारी दिली जाईल, असे स्पष्ट मत काँग्रेसचे नेते व माजी मंत्री आमदार विश्वजीत कदम यांनी व्यक्त केले. मिरज येथे आयोजित करण्यात आलेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांच्या संवाद बैठकीत ते बोलत होते. यावेळी खासदार विशाल पाटील, प्रदेश काँग्रेस कमिटीचे निरीक्षक अमर खानापुरे, मिरज शहर काँग्रेसचे अध्यक्ष संजय मेंढे, माजी महापौर किशोर जामदार यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे काँग्रेसचे माजी नगरसेवक तसेच सध्या भाजपमध्ये गेलेले व भाजपकडून इच्छुक असलेले काही उमेदवारही या संवाद बैठकीस उपस्थित राहिल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. या बैठकीस ॲडव्होकेट बिल्किस शेख बुजरुक, युवा नेते आझम काजी, माजी नगरसेविका रोहिणी पाटील, माजी नगरसेवक किरण सूर्यवंशी, माजी नगरसेवक विक्रम सावर्डेकर, चंद्रकांत हुलवान यांच्यासह अनेक इच्छुक उमेदवार उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट बिल्किस शेख बुजरुक, युवा नेते आझम काजी यांना वार्ड क्रमांक सहा मधून निवडणूक लढवण्याची काँग्रेस पक्षाकडून निश्चिती होण्याची शक्यता. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने येणाऱ्या काळात कदाचित लवकरच महाराष्ट्रात या निवडणुका लागतील. या अनुषंगाने आम्ही सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार विशालजी पाटील आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे निरीक्षक सन्माननीय अमर खानापुरेजी आणि शहरातले आणि जिल्ह्यातले काही नेतेगण, आज आम्ही सगळेजण ही सांगली शहर, मिरज शहर आणि कुपवाड या तिन्हीही शहरातल्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांशी एक संवाद साधत आहोत. आणि त्या संवादातून प्रत्येक प्रभागाची जी काही निवडणुकीची रणनीती आहे आणि जे कोण तिथे कार्यकर्ते आज पक्षाचा विचार घेऊन तिथे चांगल्या पद्धतीने काम करत आहे, येणाऱ्या निवडणुकीला कशा पद्धतीने सामोरे जायचं, कशा पद्धतीने आपण लढायचं, काय रणनीती आखायची, याच्यावर संवाद साधण्याकरता आज ही आम्ही बैठक केलेली आहे. आणि ह्या संवादाच्या बैठकीनंतर येणाऱ्या काही मोजक्याच दिवसात आम्ही पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाच्या प्रभागनिहाय इच्छुक उमेदवारांची मुलाखती या घेणार आहोत. आणि त्यानंतर या सांगली महानगरपालिका ही अत्यंत ताकदीने आणि हिमतीने आम्ही लढणार आहोत. आणि या ठिकाणी ही निवडणूक आम्ही सगळे विशालजींच्या नेतृत्वाखाली आम्ही आम्ही सगळेजण एक टीम म्हणून ही आम्ही जिंकणार आहोत, हा मला विश्वास आहे.
हा लोकसभेचा बघ विचार केला किंवा मी विधानसभेचा मिरज शहराचा विचार केला तर महाआघाडीला चांगलं यश मिळालं होतं.
मताधिक्य होतं
महाआघाडीची आघाडी म्हणजे कशा पद्धतीनं?
नाही, मी बघा सांगलीमध्ये नेहमीच लोकसभेलाही चांगलं विधानसभेत मताधिक्य मिळालं, मिरज विधानसभेत मिळालं, सांगली शहरात मिळालं, सांगली मिरज शहरात मिळालेलं आहे. मग काँग्रेसला मानणारा वर्ग आहे, ते अनेक कार्यकर्त्यांची एक फळी ॲक्टिव्ह आहे, लोकांच्या मध्ये सातत्याने ते संपर्कात असतात, सुखदुःखात सहभागी असतात, चांगले उमेदवार इच्छुक आहेत. आणि म्हणून सांगितलं आज संवाद आम्ही कार्यकर्त्यांशी साधतोय आणि येणाऱ्या दिवसात इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेऊन ही निवडणूक आम्ही ताकदीने लढवू.
महाआघाडीच्या वतीनं निवडणूक.
आता पुढचे जे मित्रपक्ष आहेत त्या मित्रपक्षातून ही चर्चा आम्ही करू. त्यांच्या काय नेमक्या इच्छा आहे, त्यांच्याकडे किती सक्षम उमेदवार किती वॉर्डात आहेत, ही चर्चा येणाऱ्या दिवसात जयंतराव पाटील साहेब राष्ट्रवादीचे नेते आणि त्यांच्या पक्षातले जे काही नेतेगण असतील त्यांच्याशी चर्चा केली जाईल.
दादा एकच
एकत्रित बैठक होणार आहे का दोन्ही नेत्यांची?
होईल ना, येणाऱ्या दिवसात होईल.
दादा एकच प्रश्न होता, निष्ठावंतांना न्याय मिळणार की सक्षम उमेदवार शोधणार?
नाही, दोन्ही क्रायटेरिया महत्त्वाचे. बघा, निष्ठावंतांना निश्चितपणे प्राधान्य दिलं जाईल, पण सक्षम उमेदवार शेवटी त्या ठिकाणी सक्षम हे ची व्याख्या काय असते की तो त्या लोकांमध्ये त्याची लोकप्रियता किती, त्यांनी लोकांच्या सुखदुःखात किती सहभागी झाला आहे, तो लोकांमध्ये किती काम करतो, मग तो त्या दृष्टीने सक्षम असेल तर दोन्हीचं कॉम्बिनेशन घेऊन आम्हाला उमेदवारी द्यावी लागते, पण निष्ठावंतांना प्राधान्य दिलं जाईल. ठीक आहे,
नव्या जुन्यांना किती पद प्राधान्य असेल?
तसं नाही, आता नव्या जुन्याचा प्रश्न आहे. मी म्हणलं निवडणूक लढायची आहे, जिंकायची आहे, लढण्याकरता जिंकण्याकरता आम्ही ताकद लावणार आहोत. विशालजी, मी आणि आमचे सगळे काँग्रेसचे नेते कार्यकर्ते. मी सांगितल्याप्रमाणे निश्चित स्वरूपात यामध्ये दोन्हीचं कॉम्बिनेशन, नवं जुनं असेल, निष्ठावान नवा असेल, सगळ्याचं कॉम्बिनेशन होऊन चांगले उमेदवार प्रत्येक प्रभागात दिले जातात. ठीक आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.